मोठमोठ्या दातांचे जे प्राणी आहेत, पशु आहेत, त्यांच्याजवळ जायचं. कधी कधी त्या गोपिकांच्या गोशाळेमध्ये जायचं, दूध काढायचं राहिलेलं आहे अजून, वासरांना सोडून द्यायचं, वासरं सगळं दूध पण घ्यायचं. कधी कधी गायींना सोडून द्यायचं, गायीच्या जागेवर गाढव आणून बांधायचे. अशा अनेक प्रकारच्या खोड्या त्या ठिकाणी भगवंताच्या प्रारंभ झालेल्या आहेत. एक वेळेसचा प्रसंग ब्रह्मांड घाटावरती आणि भगवंत करत होते. बलदेव आला, म्हणलं कन्हैया तू माती खातोस? नाही म्हणली मी. म्हणजे तुला एकदा नाही, तुला तीनदा पाहिलं माती खाल्लेलं. तुझी मैयाला शिकायत करतो, मैया तुला दंड दिला नाही तर तुला माती खायची सवय लागेल. कन्हैया हात जोडतो दादा समोर, दादा तुला काय शिक्षा करायची तिथे इथं शिक्षा कर, याच्या पुढे माती नाही खाणार. परंतु मैयाला नको सांगू, माझी मैया मला फक्त प्रेम करताना आवडते, रागवलेली मैया मला नाही आवडत. कन्हैयानं माती खाण्याची लीला केली. तो घाट म्हणजे ब्रह्मांड घाट. ज्यावेळेस वृंदावनला आपण गेलो त्यावेळेस त्या ब्रह्मांड घाटावरती गोकुळ नगरीमध्ये सुद्धा आपण दर्शन केलं. यमुनेच्या यमुनेच्या तटावरती असणारा तो ब्रह्मांड घाट, तिथं छोटस कन्हैयाचं मंदिर आहे, बाल रूपे कन्हैयाचं तिथं. आणि त्या मंदिराच्या बाहेर नारळ, पेढे, लड्डू असलं काही नाही प्रसाद. कशाचा प्रसाद आहे म्हणजे मातीचा प्रसाद. म्हणजे मातीचा प्रसाद असतो का? म्हणजे हो. जसं तुम्ही पंढरपूरला आळंदीला गेला की गंधगुळ्या घेऊन येता ना, तसं मातीच्या गोळ्या केलेल्या पॅकेटमध्ये बंद, आणि लोक प्रसाद स्वरूप ती माती घेऊन जातात. ज्या मातीचं सेवन कन्हैयानं केलं.